तर आज आपण इकडं समाजानं दुर्लक्षिलेल्या घटकांविषयी चर्चा करायलोय. गेलं तिच्या आईला. तर त्यांच्याविषयी सविस्तर चर्चा करायला आज आपण इकडं जमलेलो आहोत. आमच्या दोघांचं इकडं मीटिंग आहे.
मीटिंग?
मीटिंग मीटिंग चर्चा चर्चा मीटिंग आहे.
तुम्हाला मीटिंग असं म्हणायचं आहे का साहेब?
मग उर्मट फुडाचं तेच बोललो ना हो आम्ही. पुन्हा एकदा आलेलो नाही आहे. मध्ये फक्त आपल्या आयुष्यात जो काही कोविड आला त्यामुळे सगळ्यांच्याच आयुष्याला ब्रेक मिळाला होता, तो ब्रेक एक झाला होता. पण नाटक हे मी करणार, कारण नाटक हे माझं पॅशन आहे, हे मी आधी अनेक मुलाखतीत सांगितलं आहे. आणि नाटक मी करणारच. मी नाटक हे पैशासाठी करत नाही, मी माझ्या पॅशनसाठी करतो. मला काहीतरी नाटकामुळे मिळतं, रंगभूमीमुळे मला काहीतरी शिकायला मिळतं, म्हणून मी हे रंगभूमी म्हणून मी नाटक करतच राहणार. जेवढं जेवढं जास्त मी करेन तेवढं तेवढं जास्त मला शिकायला मिळेल, तेवढं जास्तीत जास्त मला नवीन नवीन प्रयोग करता येतील. त्यामुळे नाटक करणं हा माझा ध्यास आहे. आणि ब्रेकनंतर आता आलो तर पुन्हा जोमाने सुरू करू. पूर्वी जेव्हा कोविडच्या आधी याचे प्रयोग सुरू होते, मग कोविडमुळे बंद पडले, पण तेव्हा जे कलाकार होते तर खरं म्हणजे लोकांनी विचारलं की तुम्ही हे नाटक पुन्हा का सुरू करत नाही. मग आम्ही चर्चा केली की आपण सुरू करूया, फक्त मग काही कलाकार अवेलेबल होत नव्हते, काहींचा प्रॉब्लेम होत होता, काहींनी नवीन कामं घेतली होती. त्यामुळे मग काही नवीन कलाकार घ्यायला लागले, म्हणजे गणेश पंडित म्हणा किंवा सावित्री म्हणा किंवा कृष्णा म्हणा, यांना सगळ्यांना नवीन ह्या टीमला गोळा करावं लागलं. पण त्यांच्याबरोबर एक दहा एक दिवस रिहर्सल केली आणि ते पण फार छान काम करतात. अत्यंत काय म्हणतात हुशार नट आहेत सगळेजणं. आणि त्यांचं त्यांचं प्रत्येकाचं वेगळं स्वतःचं असं टायमिंग आहे, त्यामुळे एक वेगळा आपण म्हणतो ना एक आ, दिशा मिळते नाटकाला. पूर्वी जी ठरली होती तीच त्या दिशा तीच असते, पण ते वेगळ्या प्रकारे आपण प्रेझेंट करतो त्या, कारण त्या त्या कलाकाराबरोबर ते ते टायमिंग जुळलेलं असतं. आता ह्या कलाकारांबरोबर एक वेगळं टायमिंग येतं, त्यामुळे एक वेगळं प्रकारे हे नाटक मांडलं जातं आणि तेही विनोदी पद्धतीने, पण मजा येते.
तरी नाटक तुफान कॉमेडी आहे आणि एनर्जी तुमची एवढी लागते की प्रेक्षकांची हसून हसून वाट लागते. काय सांगाल?
आता ते प्रेक्षकांचीच देणगी आहे असं मी म्हणतो, कारण प्रेक्षका प्रेक्षक जेव्हा रिस्पॉन्स देतात तेव्हाच आपल्याला काहीतरी करण्याची एनर्जी येते, तेव्हाच आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. प्रेक्षकांनी जर प्रेम केलं नसतं, रिस्पॉन्स दिला नसता किंवा प्रतिसाद दिला नसता तर कलाकाराला तेवढं काही कळत नाही, म्हणजे हे आवडतंय नाही आवडतंय. जेव्हा प्रतिसाद मिळतो तेव्हा कलाकाराला कळतं की हां अरे हे आवडतंय, मग तो अजून देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात मग ती एनर्जी लागते.
Thank you sir, तुम्ही आम्हाला वेळ दिला.
Thank you thank you thank you. नाडी हाताला लागना,
माझ्या डेट झाला.
डेड झाल्यावरच नाडी हाताला लागना होते.
हे त्याचा फेस किती ऑड दिसते मेन.
अरे मुडताय ते, ते काही चिकन दिसणार आहे नाही.
मग एवढी मोडी?
ही बॉडी नाही, एवढी नाही, फोल्डिंग आहे एवढी. इथे सरकार कोसळायची नौबत आली या.
अहो पण घडलंय काय असं?
नाही तर लोको को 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 यो लय काम आहे, सामाजिक को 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 लो लो लय काम आहेत आम्हाला. पण आम्ही का का आलो तर आपला माणूस अडकलाय बिचारा. जाऊ नको, तुला आईची शपथ आहे, तुझ्या आईची शपथ आहे, माझी आई शेफ आहे.